नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. सिनॉडिकल बोर्ड ऑफ सोशल सर्विसेस व सीएनआय कोल्हापूर यांच्या वतीने पोषण बाग प्रोजेक्ट कार्यशाळा संपन्न. आपल्या रोजच्या दैनंदिन आहारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपण खात असतो, पण या भाज्या खरोखरच विषमुक्त आहेत काय? खरोखरच या शरीराची पोषण आहार स्थिती सुधारण्यायोग्य आहेत काय? याचा विचार आपण कधीच केला नाही. रोजच्या धावपळीच्या जीवनात आपण या गोष्टीकडे दुर्लक्ष केले आहे. म्हणून या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून सिनॉडिकल बोर्ड ऑफ सोशल सर्विसेस व सीएनआय कोल्हापूर यांच्या वतीने एक आगळा वेगळा पोषण बाग प्रोजेक्ट सुरू केला आहे. यामध्ये वडणगे, तळसंदे, येलूर, कुरळप, येडेनिपाणी, निमशिरगाव, जैनापूर, कोथळी, कसबे डिग्रज, मोझे डिग्रज इत्यादी गावातील गरीब व गरजू लोकांना पोषण बागेसाठी 12 प्रकारच्या भाजीपाल्याचे बियाणे व 5 प्रकारची फळाची कलमी झाडे व इतर सेंद्रिय बागेसाठी लागणारे आवश्यक साहित्य एकूण 188 कुटुंबास वाटप करण्यात आले आहे. विषमुक्त भाजी नैसर्गिकरित्या उगवून त्यांचा रोजच्या आहारात वापर करावा व लोकांची पोषक स्थिती सुधारावी यासाठी हा कार्यक्रम राबवण्यात येत असल्याचे मत संस्थेचे ब्लॉक प्रोजेक्ट इम्प्लिमेंटर योसेफ विनायक आवळे प्रसिद्ध पत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. यावेळी उपस्थित मान्यवर संस्थेचे निलेश सावंत, विजया ऐतवडेकर, विद्या आवळे, संग्राम चावरेकर तसेच दलित समाज विकास परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रवींद्र तिवडे, सुनील कांबळे व महिला वर्ग उपस्थित होते.
रासायनिक खत न वापरता हे तुम्ही काय करायचं आहे की तुमच्या घराशेजारी जागा असेल किंवा आणखीन तुमची जिथं जागा उपलब्ध असेल तिथे एक साधारणपणे असा एक चौकोन बनवा आणि त्यामध्ये एक 3 कप्पे करा. 3 कप्पे, एका कप्प्यामध्ये ज्या पालेभाज्या आहेत त्या टाका, दुसऱ्या ह्याच्यामध्ये फळभाज्या आहेत त्या टाका आणि त्यानंतरचा जो आहे त्यामध्ये आपल्याला वेलवर्गीय भाज्या वगैरे त्या लावायच्या आहेत. आणि ते वेलवर्गीय भाज्यासाठी तुम्ही काट्या वगैरे घरातल्या थोड्याशा वापर करून व्यवस्थित चारी बाजूनं थोडंसं कुंपण पण करा. जुन्या साड्या वगैरे असतील तर त्या साड्या चारी बाजूनी लावा, जेणेकरून आतमध्ये काय जाऊ नये, जनावर जाऊ नये, नुकसान करू नये. साड्यांना थोडीशी होल पाडा जेणेकरून हवा पास झाली पाहिजे. तर ह्या पद्धतीनं तुम्ही काय करा की व्यवस्थितपणे ते लावा. आता आपल्याला जर तुमची जागा तयार असती तर आपल्याला त्यावरती लगेच प्रक्रिया करता आली असती. या ठिकाणी वेस्ट डिकम्पोजर म्हणून आहे, एकच बाटली, एकच तुम्हाला देणार आहे. ती एवढीशी छोटीशी बाटली आहे ना, ती तुमच्या सगळ्यांसाठी इथं खत निर्मिती आणि जमीन तयार करण्यासाठी ती उपयोगात येणार आहे. तर ते कसं करायचं, काय करायचं ते आम्ही तुम्हाला शिकवतोय पुढच्या ह्याच्यात, किंवा मी आमचे जे लोक आहेत, निलेश सावंत साहेब आहेत तुमच्याकडं, तर ते तुम्हाला काय करतील ते सांगतील. हां.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.